नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे औसा रोडला साहेबाच्या घराच्या पाठीमागच्या लोकेशनला लक्ष्मी कॉलनीमध्ये या ठिकाणी बघू शकता. या अपार्टमेंटमध्ये आपल्याकडे पहिल्याच मजल्यावरती 2 BHK flat विक्रीसाठी आलेले. या साईडला तुम्ही बघू शकताय पार्किंगची व्यवस्था आहे. बाहेरून पण एंट्री आहे आणि आतमधून पण एंट्री आहे. याला दोन एंट्री आहेत. खूप सुंदर आणि मोठा फ्लॅट आहे, विथ फर्निचर आहे. समोरच्या बाजूला तुम्ही एंट्री केल्यानंतर बघू शकताय. या ठिकाणी आत्ता आपण हॉलमध्ये एंट्री केलेली आहे. या बाजूला हॉल बघू शकताय आणि हॉलच्या या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे आणि दुसरी एंट्री जी आहे ते इकडच्या साईडने तुम्हाला दुसरी एंट्री पण मिळणार आहे. किचन रूम दाखवणार आहे तुम्हाला मी आता. किचन रूम तुम्ही बघू शकताय. याच बाजूला किचनला फर्निचर आहे आणि या साईडला किचनसाठी युटिलिटी देखील आहे. या साईडला किचनची युटिलिटी तुम्ही पाहता. याच्या बाजूला या ठिकाणी बघू शकता तुम्ही पूर्ण फर्निचर वगैरे केलेलं आहे. या ठिकाणी विथ फर्निचर आहे. किंमत अतिशय योग्य आहे. फक्त 42 लाखामध्ये तुम्हाला हा फ्लॅट मिळणार आहे. तर ज्यांना कुणाला हा फ्लॅट खरेदी करायचा असेल त्यांनी ऑफिसला व्हिजिट करा, रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहता येऊ शकते. या साईडला तुम्ही बघू शकताय किचन आणि हे डायनिंगसाठी हा स्पेस त्यांनी केलेला आहे. या ठिकाणी हे डायनिंगमध्ये वापर करू शकते. किचनला डायनिंगचा हा एरिया तुम्हाला वापरता येऊ शकतो. आणि याच्या बाजूला आपल्याकडे मास्टर बेडरूम आहे. जे फिक्स फर्निचर आहे ते तुम्हाला इथेच राहणार आहे. फिक्स फर्निचर 42 लाख रुपये किंमत आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी ऑफिसला व्हिजिट करा, रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहता येऊ शकते. याच्या बाजूला एक कॉमन बेडरूम आहे.
या ठिकाणी कॉमन बेडरूम आहे. समोरच्या बाजूला आहे. फुल व्हेंटिलेशन आहे. पहिल्याच मजल्यावरती फ्लॅट आहे आणि दोन एंट्री आहेत विशेष म्हणजे. त्यामुळे ज्यांना कोणाला हा फ्लॅट खरेदी करायचा असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. तुम्हाला 12,000 ते 14,000 रुपये रेंट त्या ठिकाणी येऊ शकतो. ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायचं असेल त्यासाठी एक चांगला प्लॅन आहे आणि फर्निचर वगैरे आहे. तर मित्रांनो, 80-90% लोन फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. या ठिकाणी तुम्ही 5 ते 7 लाख रुपये भरून उर्वरित लोन करून ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. ज्यांच्याकडे कमी बजेट आहे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. 80-90% लोन तुम्हाला ह्या प्रॉपर्टीवरती मिळणार आहे. तर लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा आणि संपूर्ण फ्लॅट हा व्हिजिट करा. धन्यवाद.